नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. बरेच दिवस व्हिडिओ नाही म्हणजे करता येत नाही आहे, जागेवर असल्यामुळे काही जमत नाही. पण आता म्हणजे थोडं थोडं चालण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही माझा आधीच्या व्हिडिओमध्ये पाय पाहिलाच आहे. तुम्ही इथे बघू शकता अजून प्लास्टर आहे. तर मंगळवारी 21 दिवस होतात आणि मंगळवारीच आपल्याला प्लास्टर काढायचं आहे. 21 दिवस सांगितलं होतं ठेवायला, पण काय होतं की डॉक्टरने सांगितलं थोडंसं चालण्याचा प्रयत्न करा. मी चालण्याचा प्रयत्न करते, पण मी जसं चालेल ना तर तसं म्हणजे सूज चढते आणि मी जर आराम केला तर सूज कमी होते. त्यातूनसुद्धा मी म्हणजे प्रयत्न करतेच आहे चालण्याचा, कारण चाललं तर पाहिजेच, कारण आता लवकरच येत आहे नवरात्री, दुर्गादेवी. तर खूप मोठा उत्सव आहे हा आपल्यासाठी. आणि आधी गणपती बाप्पा तर म्हणजे नेमकं ज्या दिवशी गौरी बसल्या त्याच दिवशी माझा ॲक्सिडेंट झालेला छोटासा, आणि त्याच्यामुळे मग <laughs> परत नंतर मला काही नाहीच, म्हणजे मला व्हिडिओज पण नाही घेता आले आणि मला काही करताही नाही आलं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता निदान नवरात्रीमध्ये तरी म्हणजे तोपर्यंत आपण कवर होऊन जाऊ. तर झालेली आहे बऱ्यापैकी, तर कवर झालेली आहे, थोडाच वेळ लागेल, तर तेही मी लवकरात लवकर म्हणजे कवर करण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ असा आहे की जे आत्ता आपले जे नवरात्रीतले 9 रंग आहेत तर त्या बाबतीत, तर ज्या माझ्याकडे ज्या साड्या आहेत तर त्या साड्या मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. तर त्या साड्यांमध्येच म्हणजे जे 9 कलर म्हणजे 9 रंग जे यावर्षीचे आहेत तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला बघूयात आपण यावर्षीचे नवरात्रीचे 9 रंग कोणकोणते आहेत ते. तर मंडळी चला आता सुरुवात करूयात. मी तुम्हाला 9 रंग दाखवते. तर ज्या साड्या माझ्याकडे आहेत तर त्याच्यामध्ये जे आपले यंदाचे जे रंग आहेत तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे माझं कपाट आहे. <laughs> हे सगळं इथे माझ्या सगळ्या साड्या, ब्लाऊज आणि पेटीकोट्स वगैरे, तर हे सगळं माझं इथे मी म्हणजे ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि या बाजूच्या कबडमध्ये त्यांचे कपडे आणि आहोंचे, आणि त्यातलेच खालचे 2 कप्पे माझ्यासाठी, जे की माझे ड्रेस किंवा माझे जे वेस्टर्न ड्रेस वगैरे जे असतील तर त्याच्यासाठी आहे, कारण मला एक कपाट पूर्ण <laughs> पुरत नाही. तर असो, तर चला सुरुवात करूयात आपण ह्या आपल्या ह्या रंगीबिरंगी साड्यांमध्ये आपले यंदाचे 9 रंग कोणते आहेत त्या रंगांबद्दल. तर सर्वात पहिला रंग जो आहे तर सर्वात पहिला रंग आहे पिवळा. तर पिवळ्या कलरच्या माझ्याकडे 2 साड्या आहेत. ही तर नवीनच आहे, ही फक्त आता अश्विनी तुम्ही बघितली असेल, नेसली होती, आणि ही एक आहे. तर मी फक्त तुम्हाला रंग दाखवण्याचा प्रयत्न करते. या साड्या मी नेसणार नाही आहे, कारण सगळ्या काठाच्या साड्या आहेत आणि रोज म्हणजे दिवसभर काठाच्या साड्या नेसून नाही जमत.
तर सर्वात पहिला जो रंग आहे तो आहे पिवळा. त्यानंतर जो दुसरा रंग आहे, जी दुसरी माळ आपण म्हणतो, तर दुसरी माळ दुसरा रंग जो आहे तर तो आहे हिरवा. तर हिरव्या कलरच्याही माझ्याकडे बऱ्याचशा साड्या आहेत. त्याच्यामध्ये हा एक आहे, इथे एक आहे आणि अजून दोन साड्या आहेत. तर त्या दोन साड्या फ्रेंड्सने नेलेल्या आहेत. काही एक आशूच्या फ्रेंड्सने नेले आणि एक माझ्या फ्रेंडने नेले. तर दुसरा जो रंग आहे तो आहे हिरवा. त्यानंतर जो तिसरा रंग, तिसरी माळ जी आहे तर त्याच्यामध्ये जो आहे तो आहे ग्रे कलर, राखाडी कलर. तुम्ही ते बघू शकता, हा राखाडी कलर. ही पण येलो कलर तुम्ही आता बघितलंच आहे. हा जो पिवळा कलर आहे तुम्हाला आता बड्डेला माझ्या ज्या येईनबाई आहेत त्यांनी मला गिफ्ट केलेली आहे. तर 3 नंबरचा जो रंग आहे तो आहे तिसऱ्या दिवशीचा राखाडी. त्यानंतर चौथी माळ, चौथा जो रंग आहे, चौथा रंग जो आहे तो आहे भगवा. तर इथे तुम्ही बघू शकता हा आहे भगवा रंग. तर भगव्या रंगाच्या पण माझ्याकडे जवळजवळ 3 ते 4 साड्या आहेत. तर हा झाला भगवा रंग, हा चौथ्या दिवशी आहे. आणि पाचव्या दिवशी म्हणजे पाचवी माळ, तर पाचव्या दिवशी आहे व्हाईट कलर, सफेद रंग. तर हा आहे सफेद रंग. सफेद रंग माझ्याकडे सफेद रंगाचीही एकच साडी आहे, तो पण थोडासा मोती कलर आहे आणि एकदम म्हणजे डेली वेअरची जी आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये आहे. तर हा जो आहे हा आहे पाचवा रंग. त्याच्यानंतर सहावा जो रंग आहे तर सहावा रंग आहे लाल. तर लाल कलरची पण माझ्याकडे 2 साड्या आहेत. ही एक आहे काठाची आणि ही पण काठाचीच आहे, पण ही जरा सिंपल सोबर आहे आणि ही खूप अशी झकपक <laughs> नाही का. तर जो सहावा रंग आहे तो आहे लाल रंग. 6 रंग झालेले आहेत आणि आता आपण बोलूयात सातव्या रंगाबद्दल. सातवा रंग जो आहे, सातवी माळ, तर तो आहे royal blue colour. Royal blue म्हणजे निळा, शाही कलर. तर अशा पद्धतीत दरवर्षी वेगवेगळे येतात. आपण जसं म्हणतो की म्हणजे हिरवा, हिरवा तर मग डार्क हिरवा. आता यावर्षीचा जो आहे तो एकदम डार्क हिरवा, एकदम गडद हिरवा हवा आपल्याला. आणि म्हणजे जो प्लेन हिरवा, तर हा रेग्युलर हिरवा म्हणजे नाही का पानासारखा कलर, तर असं नाही, आपल्याला असा हा डार्क एकदम हिरवा हवा आहे. आणि येलो म्हणजे हा असाच कलर आहे. तर रॉयल ब्ल्यू, रॉयल ब्ल्यू माझ्याकडे नवीनच साडी आहे, मी अजून त्याची घडी पण नाही मोडलेली आहे, अजून ती म्हणजे प्लास्टिकमध्येच आहे. तर हा आहे रॉयल ब्ल्यू कलर. मी <laughs> म्हणजे मी अशीच घेतली होती, मला हा कलर आवडला त्यासाठी. पण म्हणजे मला माहिती नव्हतं की यावर्षी हा कलर येईल, पण यावर्षी नेमका हा कलर आला. आणि माझे 9 दिवसाचे उपवासही असतात. मी शक्यतो म्हणजे नवीन स्वच्छ कपडे आपण घालायचे असतात. तर मी <laughs> म्हणजे जास्तीत जास्त प्रयत्न करते की म्हणजे अशा सिंपल सोबर ज्या साड्या असतात तर त्या आपण म्हणजे हे करायच्या. तर हा आहे रॉयल ब्लू कलर, हा आहे सातवा कलर. आणि यानंतर आपण आता आठवा जो रंग आहे तर त्याबद्दल बोलणार आहोत. तर आठवा रंग जो आहे तो आहे गुलाबी. तर आठवा रंग, आठवी माळ, त्या दिवशी अष्टमी, त्या दिवशी आपल्या इथे आपल्या देवीचा होमसुद्धा असतो, गोंधळ असतो, होम असतो. आणि आपण त्या दिवशी अष्टमी दिवशी आपण देवीचा मळवट भरतो. तर तुम्हाला ते माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. तर चला बघूयात आपण आता आठवा रंग जो आहे गुलाबी. तर गुलाबी जर म्हटलात तर माझ्याकडे गुलाबी कलरची ही एक साडी आहे, तुम्ही ते बघू शकता. ही एक आहे, ही पण आहे, ही पण आहे आणि अजून बऱ्याचशा आहेत तशा माझ्याकडे गुलाबी कलरच्या साड्या. आणि ज्या रेग्युलर यूजसाठी आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा आहेत. शक्यतो मी साड्या जास्त वापरत नाही, पण मला आवडतात साड्या, म्हणजे नेसायला वगैरे खूप आवडतात. तर अष्टमी आठवा जो रंग आहे तो गुलाबी आहे. मी हा खास व्हिडिओ अशा करता करते की म्हणजे तुम्हाला लक्षात यावं की आपले यावर्षीचे 9 रंग कोणते आहेत ते. तर चला आता जाणून घेऊयात आपला जो नववा रंग आहे, नववी माळ. तर नववा जो रंग आहे, तो आहे जांभळा. जांभळा कलर आपल्याला एकदम जांभळा कलर हवा आहे. <laughs> तर म्हणजे मला वाटतं गेल्या वर्षीच्या रंगांमध्ये स्काय ब्लू कलर होता, मोरपंखी कलर होता आणि लाईट पिंक होता, बेबी पिंक. आणि अजून मला वाटतं आहे जो पिवळा कलर होता तो असा लेमन येलो, म्हणजे एकदम लाईट येलो असा अशा प्रकारे होता. तर असे वेगवेगळे रंग म्हणजे दरवर्षी थोडासा रंग तेच येतात, फक्त त्याच्यामध्ये लाईट डार्क अशा पद्धतीत येतात. तर चला बघूयात आपण आपला हा नववा रंग जांभळा. तर माझ्याकडे पण आहे जांभळ्या कलरची साडी, तर ही बघा, ही आहे माझी जांभळ्या कलरची साडी. आणि म्हणजे काठामध्ये जर म्हटला तर माझ्याकडे ही एकच आहे जांभळी साडी. आणि मग रेग्युलरमध्ये माझ्याकडे 2 आहेत काठाच्या साड्या. तर असो अशा पद्धतीत हे झाले आपले यंदाचे 9 रंग. ते 9 रंग आहेत, तर ते मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करते. आधी थोडंसं बसते, बराच वेळ उभे, पाय दुखायला लागला. तर जो पहिला रंग आहे, पहिला रंग आहे पिवळा, दुसरा रंग हिरवा, तिसरा रंग आहे राखाडी, चौथा रंग आहे केशरी, पाचवा रंग आहे पांढरा सफेद, सहावा रंग आहे लाल, सातवा रंग आहे रॉयल ब्लू शाई कलर निळा आणि आठवा रंग आहे गुलाबी आणि नववा रंग आहे जांभळा. तर अशा पद्धतीने यावर्षीचे हे 9 रंग आहेत. तर चला तुम्हीही आता लवकरच तयारी करून ठेवा 9 रंगांच्या साड्यांचे, ड्रेसचे.
जे काही तुमचं कलेक्शन असेल त्या पद्धतीत. आणि या वर्षीच्या नवरात्रीला हे नवरंग नक्कीच वापरा. तर अजून एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे, तर ते माझ्या ब्लॅकीबद्दल. इथे तुम्ही बघू शकता, हा माझा ब्लॅकी. तर तुम्ही ते बघा, हा कसा मस्त सुस्त सुस्त पडलाय. ब्लॅकी, ब्लॅकी <laughs> कसा झोपलाय बघा. आणि हा ना म्हणजे ज्यावेळेस मला पूर्ण बेड रेस्ट होती ना, तर त्यावेळेससुद्धा हा माझ्याजवळच, म्हणजे कायम माझ्याजवळ असायचा. फक्त तो खाण्यापिण्यासाठीच उठायचा, तर तेवढंच फक्त जायचा आणि माझ्याजवळच येऊन झोपायचा. आणि अजूनही तो तसाच करतो. अजूनही बघा तुम्ही कसा बेडवर छान असा मस्त सुस्त पडला. तर असो, तर असे आहेत हे नवरात्रीचे नवरंग. तर तुम्हाला सुद्धा येणाऱ्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझे तर 9 दिवसाचे उपवास असतात आणि तुमचे कसे असतात मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. सोबतच असलेले बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय. ब्लॅकी, ब्लॅकी झोपलाय. बाय.